आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Raj Thackeray यांच्या वक्तव्याची. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. महाराष्ट्रात मराठीतच बोलायचं नाहीतर कानाखाली बसणारच असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. गुढीपाडवा मेळावा पार पडला. या मेळाव्यात Raj Thackeray यांनी हे वक्तव्य केलंय. मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी महाराष्ट्रामध्ये राहायचं तर इथे मराठी बोललंच पाहिजे, मराठी राजभाषा आहे असं म्हटलंय.
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत.